Nandurbar बस आगारात आज 10 नवीन इलेक्ट्रिक बस दाखल झाल्यात. या इलेक्ट्रिक बसेसचे उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे, आगार व्यवस्थापक संदीप निकम आदी उपस्थित होते. Nandurbar बस आगारात सध्या स्थितीत 10 इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या आहेत. एकूण 42 इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला. याप्रसंगी त्यांनी सांगितले की Nandurbar आगारात नव्याने 10 इलेक्ट्रिक बसेस दाखल झाले आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, धुळे या मार्गावर आता या बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. लवकरच अजून नवीन बसेस दाखल होऊन इतर भागातही उपलब्ध केल्या जाणार आहेत. अत्याधुनिक व चांगल्या दर्जाच्या इलेक्ट्रिक बसेस असून प्रवाशांनी या बसमधील प्रवासाचा आनंद घ्यावा असे सांगितले.
Nandurbar जिल्ह्यासाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक AC buses आपल्याला आलेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे Nandurbar जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.